माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करते. बंधू भगिनींनो, लवकरच महाराष्ट्र टेट परीक्षा होणार आहे. त्या परीक्षेमध्ये तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळावेत अशी मी अपेक्षा करते आणि आपल्या अभ्यासामध्ये आपणास मदत व्हावी यासाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. तेव्हा जर आपणास माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही जर आपण आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भगिनींनो, महाराष्ट्र टेट परीक्षेमध्ये दोन पेपर असतात, पेपर वन आणि पेपर टू. तर आपण आता सविस्तर माहिती जाणून घेऊया. जर तुम्हाला महाराष्ट्र टेट परीक्षा द्यायची असेल तर तुमच्याकडे हे आवश्यक कागदपत्रे असले पाहिजेत. दहावीची मार्कशीट, बारावीची marksheet, graduation degree, D Ed किंवा बी एड. डी एड म्हणजेच डिप्लोमा इन एलिमेंटरी एज्युकेशन आणि बी एड म्हणजेच bachelor of education, Aadhaar card, passport size photo, caste certificate व ॲड्रेस प्रूफ हे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याची तारीख इथे दिलेली आहे, ते म्हणजे नऊ नऊ दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन अर्ज व शुल्क भरू शकता. दुसरं म्हणजे ऑनलाईन हॉल तिकीट प्रिंटआउट घेण्याची तारीख, ते आहे अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते दहा अकरा दोन हजार चोवीस. येथे तुम्हाला ऑनलाईन हॉल तिकीट या कालावधीतच काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पाहूया महा टेट पेपर वन याचे दिनांक व वेळ काय असणार आहे. दिनांक आहे दहा अकरा दोन हजार चोवीस आणि वेळ असणार आहे साडेदहा ते एक वाजेपर्यंत. पेपर टू दहा अकरा दोन हजार चोवीस आणि वेळ आहे दोन ते साडेचार. नंतर आपण महाटेट परीक्षेचे शुल्क म्हणजेच फीस फीस पाहणार आहोत for paper one. Schedule caste आणि शेड्यूल ट्राईब कॅन्डिडेटसाठी सातशे रुपये इथे फीस आहे आणि हँडिकॅप कॅन्डिडेटसाठी इथे सातशे रुपये आहे. फर्स्ट कॅन्डिडेट म्हणजेच V G A, D T A, N T B, N T C, N T D, S B C, O B C, S E B C, E W S किंवा ओपन असल्यास त्यांना हजार रुपये भरायचे आहेत. तुम्हाला दोन्ही पेपर द्यायचे असतील म्हणजेच पेपर वन आणि पेपर टू तर सी आणि एस टी कॅन्डिडेटसाठी नऊशे रुपये आहेत आणि हँडिकॅप कॅन्डिडेटसाठी पण नऊशे रुपये आहेत, तर अदर कॅन्डिडेट्स त्यांना बाराशे रुपये भरायचे आहेत. महाटेट पेपर वनमध्ये child development and pedagogy, language one, language two, mathematics and environmental studies इथे एकूण तुम्हाला पाच सब्जेक्ट्स असणार आहेत आणि पाचही सब्जेक्ट्सला तुम्हाला तीस तीस गुण दिले आहेत आणि ते गुण एकशे पन्नास असणार आहे. Maha TET syllabus for paper two, child development and pedagogy, English one, language two, mathematics and science किंवा सोशल स्टडीज, सोशल सायन्स. इथे तुम्हाला चाइल्ड डेव्हलपमेंटमध्ये तीस गुण, लँग्वेज वनमध्ये तीस गुण, लँग्वेज टूमध्ये तीस गुण आणि मॅथमॅटिक्स अँड सायन्स किंवा तुम्ही सोशल स्टडीज निवडल्यास तिथे तुम्हाला साठ गुण मिळणार आहेत आणि याचे एकूणच गुण आहेत एकशे पन्नास. तेव्हा बंधू भगिनींनो, खूप खूप मेहनत करा आणि खूप खूप अभ्यास करा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल. नवीन महाटेटच्या व्हिडिओसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.